आपल्या मसाल्याचा कलरसुद्धा बघा किती सुंदर आलाय मसाल्याला आणि अगदी छान, म्हणजे कमी वेळात पटापट झाला माझ्याकडनं तो मसाला. आणि मी बहुतेक वेळा असं बनवत असते थोडा थोडा घरी, त्यामुळे त्याची प्रॅक्टिस मला असल्यामुळे तो पटकन झाला. दीप्ती, दीप्ती's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय माहिती आहे का? आज आपण मालवणी मसाला बनवतोय. आणि हा मालवणी मसाला बनवण्यासाठी मला खूप लोकांनी रिक्वेस्ट केली होती की बाबा तुम्ही मालवणी मसाला दाखवा. अगदी मी मार्केटमध्ये पण मला बोरिवलीच्या भेटले माझे सबस्क्रायबर, तर तिने पण मला सांगितलं की तुमच्या मालवणी मसाल्याची मी खूप अगत्यपूर्वक वाट बघतोय. तर तिच्यासाठी खास मी हा, आता तिचं नाव नाही आठवत आहे मला, पण तिच्यासाठी मी खास हा मालवणी मसाला बनवते आणि ह्या घरच्या घरी मिक्सरमध्ये बनवणार आहे. तर बघा त्याच्यासाठी मी काय काय मिरच्या घेतल्या आहेत. तर ही लवंगी मिरची आहे, ही तिखट असते आणि ह्या मिरचीला तेजा मिरची पण म्हणतात बघा. तर ही 100 ग्रॅम घेतली आहे मी लवंगी मिरची. नंतर ही पांडी मिरची आहे, पांडी मिरची ह्याच्यापेक्षा जरा कमी थोडी तिखट असते, तर ही पण मी 100 ग्रॅम घेतली आहे. आणि ही आपली लांब बेडगी मिरची आहे, ही जरा लांब असते बघा, ही 150 ग्रॅम घेतली आहे मी. आणि ही आपली काश्मीरी मिरची आहे, ही कलरसाठी मी घेतली आहे, ही 150 ग्रॅम आहे. म्हणजे टोटल आपले हे 150, हे 150, 300 झाले. 100 ग्रॅम ही पांडी मिरची आणि 100 ग्रॅम ही लवंगी मिरची, ह्याला तेजा मिरची असंही म्हणतात. आणि त्यासाठी मी आता साहित्य बघा काय काय घेतलं आहे ते. तर हे त्याच्यासाठी मी 500 ग्रॅम आपली मिरची आहे टोटल, म्हणून त्याच्यासाठी मी हे 100 ग्रॅम धणे घेतले. 2 किलोसाठी आपण म्हणजे 200 ग्रॅम घेतो, तर त्या प्रपोर्शनेट मी हे अर्धा किलो मिरची आहे म्हणून हे 100 ग्रॅम धणे घेतलेत. नंतर हे आपलं चक्रीफूल 10 ग्रॅम आहे, नंतर हे दालचिनी 10 ग्रॅम आहे, मोहरी 10 ग्रॅम आहे आणि काळं मिरी हे 25 ग्रॅम आहे, खसखस 25 ग्रॅम आहे, बडीशेप 25 ग्रॅम आहे आणि जिरं 25 ग्रॅम आहे. आणि हे एक हळकुंड घेतलं आहे, जवळजवळ 8 एक ग्रॅमचं असेल. आणि हे सुंठ पण तेवढीच आहे, 8-9 ग्रॅम असेल. तर हे आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर 10 ग्रॅम ही वेलची आहे आणि 10 ग्रॅम तमालपत्र हे तुकडे करून घेतलं आहे. आणि बाकीचे जे 5 ग्रॅम मी घेतले वस्तू, तर त्या मी वेगळ्या ठेवल्या आहेत तुम्हाला कळण्यासाठी. तर 5 ग्रॅम मी हे दगडफूल घेतलं आहे, 5 ग्रॅम शहाजिरं घेतलं आहे, 5 ग्रॅम मी त्रिफळा घेतलं आहे, नंतर 5 ग्रॅम ही जावेत्री आहे आणि ही 5 ग्रॅम मायपत्री आहे, 5 ग्रॅम ही मोठी वेलची आहे, मसाला वेलची, आणि हे 5 ग्रॅम नाकेश्वर आहे, नागकेशर, 5 ग्रॅम हे कंकूळ आहे, ह्याला कबाब चिनी असं पण म्हणतात, ती 5 ग्रॅम घेतली आहे. मेथी 5 ग्रॅम आहे, हिरवी वेलची 5 ग्रॅम आहे, एक जायफळ आहे छोटंसं आणि हे 5 ग्रॅमचा खडा हिंग आहे. तर चला, एवढं सगळं साहित्य म्हणजे जवळजवळ 23 मसाले आपले आहेत. आणि आता आपण हे भाजून घेऊया.
तर हे मंद गॅसवरच आपल्याला भाजायचे आहेत. पहिल्यांदा आपण धणे भाजून घेऊया सगळे. आणि ह्याचं ingredients किती घेतले ते मी ह्याचं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी देते, तसं ह्याचं पण मी आता देईन, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघा. आणि हा मसाला ना वेगवेगळा वेळ लागतो ना भाजायला, म्हणून आपण हे खडे मसाले जे आहेत ते मी वेगवेगळेच भाजणार आहे. आता आपले धणे भाजून झालेत बघा, छान सुगंध सुटलाय त्याचा स्मेल. गॅस मंदच आहे बघा, इतका सुंदर त्याचा सुगंध सुटलाय, खूप छान वास येतो सुगंध. आता मी आधी हे काळे मिरी भाजून घेते. मिरं काढून घेतले. आता जिरं भाजून घेऊया. जिरं थोडं भाजत आलं की नंतर आपण शहाजिरं टाकूया, कारण शहाजिरं पटकन भाजतं. हे आता शहाजिरं टाकलं. ते भाजूया.
बडीशेप पण आता आपली खमंग भाजली मस्त. ही मोहरी, दालचिनी, चक्रफूल, नागकेशर, कोणी त्याला नागकेश्वर पण म्हणतं. आणि ही बडी वेलची म्हणजे मसाला वेलची आपली. हे आपण आता एकत्र भाजूया. थोडं पण टाकूया त्याच्यात. आणि हे आता मी कबाब चिनी टाकते याच्यात. हे आता थोडे भाजत आले की हे पटकन भाजलं जातं कबाब चिनी. याला कंकूळसुद्धा म्हणतात. आवाज बघा कसा येतोय.
पॉपकॉर्न सारखा पटकन.
आता हे काढून घेऊया. आता आपण खसखस भाजून घेऊया. खसखस पण लगेच भाजली जाते. खसखस पण भाजली गेली आपली.
आता आपण दगडफूल, लवंगा राहिल्या, ह्या उडतात लवंगा भाजताना. आपण भाजू आपल्या लवंगा भाजूया. वेलची, हिरवी वेलची. आपले लवंगा आणि वेलची पण छान भाजले गेलेत. लवंगा उडाल्यात तर भीती वाटते डोळ्यात. याचा स्मेल छानच आलाय लवंगाचा. आता आपण हे जायपत्री, जावेत्री आणि ही मायपत्री ही पटकन भाजली. मेथी आहे, पण मेथी दाणे पटकन जास्त भाजायचे नाही, आता ते पुन्हा कडू लागतं मसाल्यात. थोडेसे परतून घेऊया आपण. हे 5 ग्रॅम आहे, जास्त नाही टाकायचे. तमालपत्र, गॅस बंद केला आहे. तमालपत्र पण बघा ह्या गरम ह्याच्यातच छान भाजले गेले. आपण हे जायफळ फोडून घेतोय. खडा फोडून घेऊया. आता आपल्याला हे हिंगाचे खडे आणि सुंठ आणि हळकुंड तळून घ्यायचं आहे, म्हणून थोडंसं अगदी चमचाभर पण नाही, त्याच्यापेक्षा पण कमी, अर्धा चमचा तेल ओतलं आहे. जायफळ आपण नंतर टाकूया थोडंसं, कारण ते जळून जाईल पटकन, त्याचा स्मेल जळल्यावर हे होईल, जास्त भाजलं जाईल ना. हां, मस्त सुगंध सुटलाय बघ, खूप छान.
सुगंध येतोय. खूपच छान.
आपण ह्याच्यात थोडंसं गरम करून घेऊया. भाजून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं तेल ओतते.
मी मोडून घेतले म्हणजे लगेच भाजल्या जातील. हे आता आपण पांडी मिरची भाजतो. मी आपल्या मिरचीच्या ज्या बिया आहेत त्या शेवटी भाजूया आपण, याच्यावर करपून जाते. ही मिरची लवंगी छोटी होती ना म्हणून मी ही तोडली नाही, पण ही पांडी मिरची मोठी आहे म्हणून ते दोन तुकडे केले. आता आपण हे भाजून घेऊ पटकन. एकदम ती आहे. उन्हात सुकवून घेतलेली आहे त्यामुळे ती एकदम कुरकुरीत झाली आहे बघा, एकदम भाजून येईल.
तर आपली चौथी मिरची आपण घेतोय भाजून. आता मोडून घेतल्यामुळे याच्या बिया आपण वेगळ्या भाजणार आहोत. डाळ भाजतोय. डाळ म्हणजे मिरच्यांच्या बिया. मिरची कशी ओळखायची? अशी कुरकुरीत झाली आहे ना, म्हणजे भाजली ती. कुरकुरीत व्हायला पाहिजे, कुरकुरीत. आपल्या बिया भाजून झाल्यात ह्या, त्या आता काढून घेऊया. आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहेत, गरम खडे मसाले पण भाजून झाले. तर आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात दळून घेऊया. थोडा थोडा खडा मसाला एकत्र करून. आणि हे आता मी थंडगार करून घेतलेत, म्हणजे गरम असताना हे मसाले दळायचे नाही, थंडगार केले. पल्स मोडवर घेते.
तिथे सुगंध येत आहे सगळ्या खड्या मसाल्यांचा. आणि आता हे याचं जाडसर राहिलं जे कूट आहे ते पण आपण याच्यात टाकूया. याच्यात टाकूया आणि याच्यावर आता आपण मिरची वाटून घेऊया बारीक करून. मिरची बघा एकदम किती कुरकुरीत भाजली गेली आपली. अरे त्याच्यासाठी त्याला सगळी मिरची बघा दळून झाली आहे आणि हे आता एवढंसं उरलं आहे त्याचं जाड कूट. ह्याच्यात काय हे नसणार, म्हणजे हे काय आपण वापरत नाही. असा तरी भाजीत वगैरे मसाल्यात ते टाकून द्यायचं वाटप करताना. अशा रीतीने आपला हा मसाला अर्धा किलोचा मालवणी मसाला तयार झाला आहे. आणि आता आपण पुन्हा तो एकजीव करून घेऊया मिक्सरमधून, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होईल ना. बघा आपला मालवणी मसाला एकदम पारंपरिक पद्धतीचा आणि घरात मिक्सरवर दळलेला घरगुती मसाला एकदम तयार आहे. तुम्ही पण असा आपल्या घरी बनवून बघा. अर्धा किलो मिरचीचा आता हा जवळजवळ 1 किलोच्या वरती झाला असेल, म्हणजे त्याचं वजन मी अजून केलं नाही आहे. मग नंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल की आता ह्या एवढ्या मिरच्यांचा किती झाला आहे तो. 23 प्रकारचे त्याच्यात खडे मसाले आणि मिरच्या 4 प्रकारच्या, असा एकदम सर्व गुणसंपन्न आणि खूप खमंग आणि मालवणी पद्धतीचा एकदम अस्सल मालवणी मसाला आपला तयार झाला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. चॅनलवर कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण पुन्हा भेटू मसाल्याच्या दुसऱ्या सिरीजमध्ये.
Thank you.